तेल भेचाड जो करणारा जो एक मेहेज तोर म्हणून आहे त्या तो ने तोअरने टिपड़ा टिपळामध्ये तेल आणून भेसड करत होते पेन आता फॅक्टरी लावली आहे आणि फॅक्टरी टँकर आणून फॅक्टरी लावून त्या ते टँकरने तेल भेचड करून ते कि कोणता ज्याचा तेल आणता काय आणता ते भेसळ करून त्याच्यावर लेबल लावून नये आमचा नंदुरबार जिल्हा हा पूर्ण आदिवासी आहे मी ज्या तालुकामध्ये राहतो ज्या मतदारसंघामध्ये राहतो तो शंभर टक्के आदिवासी आहे आणि तो भे तेल भेसळ करू नये आमच्या या तालुकामध्ये जो तेल विकतो त्या तेलाने काही लोकांना कॅन्सर आहे काही लोकांना मोठे मोठ्या बिमाऱ्या झालेल्या आहेत मी वारंवार मागे सुद्धा तक्रार केली असताना पंचवीस लाखाचा माल जाप्त केला होता आणि थोडे दिवसाने तो तेल चांगला आहे म्हणून अजून त्याला वापिस करून दिला होता माझे मंत्री मोदयंना हे विनंती आहे का जो तेल भेचड करणारा हा पासून आमच्या भागात आहे आमच्या आदिवासी समाजाला बिमार करणारा असा व्यक्तीवर ताबुडतोड चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का दुसरं प्रश्न जे ज्या त्या परिवारमध्ये फुले फुलेसुद्धा ते विकतात आणि मो फुले विकून आमच्या भागामध्ये दारूचा मोठा वेसन सुद्धा त्याने लावली आहे ते सुद्धा कारवाई व्हायला हो पाहिजे त्या परिवारमध्ये त्याला गुजरातमध्ये ओफिम ओफीम विकताना गुजरात सरकारने त्याला पाकडून त्याच्या परिवारच्या एक व्यक्तीला जेलमध्ये सुद्धा ठेवलं आहे तर असे जे परिवार जे दोन नंबर करणारे परिवार तेल भेसळ असेल मोह फुल असेल विकणार आहे या परिवारावर ताबुडतोड चोक्सी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का माझं पॅसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी विचारलेला जो काही प्रश्न आहे तो खरा आहे कारण अच्छा सॉरी सॉरी अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी विचारलेला प्रश्न अगदी खरा आमदार साहेबांनी विचारलेला प्रश्न एक मिनिट आहे का त्यांना भूमिकेत यायला थोडा वेळ द्याल की नाही <laughs> सॉरी बोललो आमदार महोदयांनी जो काही प्रश्न विचारला तो अतिशय तसा गंभीर आहे का तेलातलं भेसळ हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यांच्या मतदारसंघात जी काही कंपनी आहे ती मे गोपाल प्रोविजन अशा नावानं त्या ठिकाणी अक्कलकुव्याला त्यांची कंपनी तेलाचं उत्पादन करते आणि त्या कंपनीचं तक्रारीनंतर किंवा तक्रारीच्या अगोदरसुद्धा अनेक वेळा त्याच्या चौकशा त्या ठिकाणी केल्यात प्रत्येक वेळेला काही ना काही त्याच्यात भेसळ निघालं आहे